हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताई तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे खूप सुंदर ब्लाऊज, साडी तर सोडा, साडीवर मॅचिंग असे ब्लाऊज घेऊन आलेले आहे. आणि व्हिडिओ सोडायचं नाहीये. नवीन कोण असताल तर त्यांनी काय करायचं, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि नंतर व्हिडिओ बघायचा आहे. खास तुमच्यासाठी खूप सुंदर ब्लाऊज आणलेत मी. तर ब्लाऊजची डिझाईन बघून घ्या, पोस्टर बघून घ्या पहिल्यांदा. तर हे ट्रेंडिंग ब्लाऊज आहेत बघा. तर आपल्याकडे बघा अशा प्रकारचा ब्लाऊज आलाय आणि याच्यातून सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि याची विक्री फक्त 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 दोनशे रुपये अशी होणार आहे. तुम्हाला वाटेल राणीताईने लगेचच रेट सांगून मोकळे झालेत की काय. रेट सांगून मोकळी झाली नाही आहे राणीताई, पण याच्या मागे कारण आहे. तुम्हाला बोलताना सांगितलं जातं पस्तीस रुपयाला ब्लाऊज, शंभर रुपयाला ब्लाऊज, दोनशे रुपयाला ब्लाऊज. पण जेव्हा रेट रेट केव्हा वाढतो हे पण लक्षात आलं पाहिजे. चांगल्या क्वालिटीचा ब्लाऊज पीस असेल किंवा ब्लाऊज असेल तर रेट चांगलाच असणार आहे. तर आपल्याकडे हलके ब्लाऊज न येता खूप सुंदर असे शंभर रुपयापासून ब्लाऊज आलेला आहे. तर बघा किती सुंदर शायनी ब्लाऊज आहे, स्पार्कल आलेत. आणि जे आपली मला वाटते शायनी साडी चाललेली होती, मी थोडंसं दाखवते तुम्हाला कसं जाईल ब्लाऊज. तर बघा अशी स्लीव्ज बसणार आहे, खूप सुंदर दिसतंय स्पार्कल. आणि एखादं ऐका आपल्याकडे साडी थोडंसं कॉन्ट्रास्ट घेतलंय मी ह्याला, खरं तर ग्रीन कलरचंच पाहिजे. दोन मिनिट. तर बघा या साडीवर किती सुंदर असा ब्लाऊज पीस दिसतोय, छान दिसतंय का ब्लाऊज? आयता ब्लाऊज दोनशे रुपयात काय येतं, मी सिलाई घेते दोनशे रुपये. तर हा असा ब्लाऊज आलाय आहे आपल्याकडे, खूप सुंदर ट्रिचेबल ब्लाऊज आलेत बघा. आयता ब्लाऊज, ट्रिचेबल ब्लाऊज आणि याची विक्री फक्त दोनशे रुपये होणार आहे. तर अजून एक फुग्याची डिझाईन आली आहे, खूप सुंदर फुग्याची डिझाईन आली आहे. असा ब्लाऊज कोणाला नकोय, मला तर हवाय बाबा. मी स्लीव्ह तुम्हाला थोडी वेअर करून दाखवते, वेअर केल्यानंतर तुमच्या डोक्यात आयडिया येणार आहे कसा दिसणार आहे ब्लाऊज. तर बघा किती सुंदर स्लीव्ह दिसते आणि अशी सुंदर स्लीव्ह कोणाला नकोय, मला तर हवी आहे. तर अशा प्रकारचा बघायला भेटतंय का, तर परत एकदा दाखवते. अशा प्रकारची स्लीव्ह असणार आहे ब्लाऊजला आणि ह्याची विक्री फक्त फक्त दोनशे रुपये, ओनली दोनशे रुपये. अजून एक डिझाईन आहे आपल्याकडे. आता ही जी दिसते प्रिंट, हिची विक्री मी शंभर बोलले होते तुम्हाला, तर हिची विक्री फक्त शंभर रुपये होणार आहे. प्लेन ब्लाऊज, सुंदर असा ब्लाऊज, वेलवेट, वेलवेट मागे वेलवेटच बोलायचे याला, पण ट्रिचेबल ब्लाऊज बघा, फक्त शंभर रुपये असणार आहे याची विक्री. सगळे कलर रेडच दाखवते का मी, पिंक झालाय आपला दाखवून, रेड झालाय, सगळे रेडच कलर वरती आलेत. क्लायंटला रेड कलर म्हणजे सगळ्या साड्यांवर जातो, याच्यामुळे घेतात. तर ह्याच्या साईज बघा, एल एक्सल L X L double X L अशी असणार आहे. बघा किती सुंदर दिसतंय. हा ब्लाऊज पण सुंदरच दिसणार आहे वेअर केल्यानंतर, पण नादच करायचं नाहीये. सगळे रेड कलरचे चालेत, कलर अवेलेबल आहेत. तर ही एल असल्यामुळे साईज मला थोडा प्रॉब्लेम येतोय. तर बघा किती सुंदर वाटतोय कपडा, एकदम सुंदर वाटतंय ब्लाऊज. थोडस वेगळा कलर काढते. तर बघा असा असणार आहे ब्लाऊज, असा असणार आहे ब्लाऊज. आणि साडीला खरेदी आल्यानंतर खरेदीला आल्यानंतर तुम्ही जर भाव केला नाही तर तुम्हाला एक ब्लाऊज पण फ्री भेटणार आहे. फक्त भाव करायचा नाही, भाव केला तर ब्लाऊज नाही. खूप सुंदर ब्लाऊज आहे बघा, असा असणार आहे ब्लाऊज. ह्याची साईज फक्त एल आहे, एल अशी एल साईज आहे. तर भरपूर माझ्या क्लायंटची मागणी होती की तुम्ही आयते ब्लाऊज नाही आणले, तर आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे, कोणाला हवा असेल तर खरेदीला यायचंय. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आणि आपण ज्या नवीन किंवा जुन्या जुन्या साड्या आपण सेलिंगसाठी काढलेल्या आहेत तर लवकर यायचंय, सेलला पण यायचंय, सेलची खरेदीला यायचंय. बघा सगळे रेड कलर्स वरती आल्यामुळे ठीक आहे. मी आता नेव्ही पण होता वाटतं, मग नेव्ही कलर होता, बॅगमध्ये गेले सगळे कलर. तर हा असा स्टॉक आहे बघा अवेलेबल, सगळ्या कलरचा आहे. आणि बघा सगळे कलर अवेलेबल आहेत. राणी त्यांनी एकच दाखवलं नाही, भरपूर प्रकारचे ब्लाऊज भेटणार आहेत तुम्हाला आल्याच्या नंतर. थोडंसं आवरून सावरून ठेवावं लागतं, एका जागेवर एक एक ठेवलं म्हणजे मला पण सोपं जातं, याच्यासाठी मी लगेच भरून ठेवते, राडा नको व्हायला म्हणून. अशा डिजिटल प्रिंट आहे, सुंदर प्रिंट आहेत बघा, एल साईज आहे. तर यायचे खरेदीला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बाय.